Ghatkopar मधल्या याच दुर्घटनेमुळं अनेक कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला. काही जण गाडीत इंधन भरण्यासाठी या पंपावर आले होते. कुणी सोसाट्याचा वारा सुरू झाला म्हणून पेट्रोल पंपाचा आसरा घेतला, पण होर्डिंग कोसळलं आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. होर्डिंगचा सांगाडा आता जसा बाजूला होतोय तसतशी कुटुंबांची दुःख उफाळून वर येत आहेत.
घाटकोपरमधल्या धक्कादायक दुर्घटनेनंतर मुंबईकर धास्तावलाय. पेट्रोल पंपावरील या दुर्घटनेत चौदा जणांनी प्राण गमावलेत. त्यातलाच एक सचिन यादव नावाचा वीस वर्षीय तरुण. गेल्या दोन वर्षांपासून सचिन याच पेट्रोल पंपावर काम करत होता. दीड वर्षांपूर्वीच सचिनचं लग्न झालं होतं आणि त्याला एक चार महिन्यांचा मुलगाही आहे. सचिनच्या मृत्यूनं त्याचं संपूर्ण कुटुंब हादरलंय.
होर्डिंग गिरा और सीधा उसके अंदर दबा दबा तो हम लोग ने फ़ोन जैसा ही होर्डिंग को देखे कि इधर घाटकोपर में गिरा, हम लोग ने सोचा कि भाई हमारा लड़का उधर काम कर रहा है, पता करते हैं। फ़ोन लगाने लगे, फ़ोन रात भर चला मगर फ़ोन उठा नहीं, और जो उसके अंदर जाने का भी कोई ऑप्शन नहीं था सर, और वो लेने का भी सब वहाँ पे मशीन लगी थी एक निकालने वाली, मगर अगर जल्दी निकाला गया होता मेरे लड़के को तो आज मेरा लड़का ये कंडीशन पे नहीं रहता साहब।
होर्डिंग खालून गाड्यांचा खच बाहेर काढला जातोय. ढिगाऱ्यात आपला माणूस मिळतोय का याची वाट बघत अनेक जण ताटकळत उभे आहेत. घाटकोपरमधील रिक्षाचालक विनोद गौर आपल्या मित्राच्या शोधात इथं आलेत. रिक्षा मिळाली पण मित्र मात्र मिळाला नाही, म्हणून विनोद गौर रात्रीपासून घटनास्थळी थांबलेत.
माझ्यासोबत एक गृहस्थ आहेत ज्यांचे मित्र ह्या संपूर्ण गराड्यामध्ये अडकले होते. आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. अ, क्या कहना चाहेंगे, आपके कौन है जो ये इस अ, जो जो हुआ है यहाँ पे हादसा, वहाँ पे फंसे हुए हैं?
जो मेरा गाड़ी था वो मेरा ड्राइवर था, दिन में वो चलाता था, मैंने नाइट में गाड़ी चलाता था। तो कल वो साढ़े चार बजे करीब फ़ोन किया था कि आप नाके पे चले आना। मैंने आया तो वहाँ पे गाड़ी नहीं आया और काफ़ी इंतज़ार मैंने किया, काफ़ी फ़ोन भी किया मैंने। तो इसके बीच में आंधी तूफ़ान आया था, वो पेट्रोल पंप के ऊपर बैनर टंगा था और उसके ऊपर वो गिर गया और काफ़ी गाड़ी वहाँ थी, पब्लिक काफ़ी थे, उसके नीचे सब दब गए। और मैंने गाड़ी का इंतज़ार करते करते कल छः बजे से लेकर सुबह नौ बज गया, अभी तक ड्राइवर मेरा मिला नहीं है।
ठाण्याच्या बाळकुम इथल्या चव्वेचाळीस वर्षीय पूर्णेश जाधव यांनीही या दुर्घटनेत प्राण गमावलाय. वादळी वारा सुरू झाल्यानंतर पूर्णेश जाधव यांनी पत्नीला फोन केला आणि हाच पूर्णेश यांचा शेवटचा कॉल ठरला.
पतीला हातभार लावण्यासाठी पूर्णेशची पत्नी धुणी भांड्याची कामं करायची. पूर्णेशला पंधरा वर्षांचा एक मुलगा आणि एकोणीस वर्षांची एक मुलगी आहे. दोघेही शिक्षण घेत आहेत. पण आता मुलांच्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हरपल्यामुळे पत्नी चिंतेत आहे. फोटोतील व्यक्तीचं नाव मोहम्मद अक्रम.
हाँ, बाकी तो सब
रिक्षात गॅस भरण्यासाठी पंपावर गेलेल्या अक्रम यांचा नियतीनं घात केला. घाटकोपरमधील घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी राजावाडी रुग्णालयात धाव घेतली आणि तिथंच त्यांचा मृतदेह आढळला.
हाँ, बाकी तो नहीं तो हम लोग उधर ही बाजू में रहते तो लोगों द्वारा सुने थे, तो फिर जाके देखे भी थे। तो उनको बाकी जब शाम रात हुई तो इनको मतलब टाइम हो गया तो टाइम पे आए नहीं, तो इनको फ़ोन किया गया तो फ़ोन स्विच ऑफ बताया। तो हम लोग को ऐसा शक हुआ कि हो सकता है ये बोले बोल के गए थे कि हम लोग जा रहे हैं गैस भराने, तो शक हुआ कि हो सकता है वो पेट्रोल पंप पे ही गए। तो हम लोग पेट्रोल पंप पे गए, उधर जानकारी लिए तो उधर से कुछ मालूम नहीं पड़ा। तो उन लोगों ने बोला कि अगर जानकारी लेना है तो आप हॉस्पिटल आइए। तो हम लोग ये हॉस्पिटल में आए तो यहाँ पे तो पुलिसकर्मी से हम लोग पूछे तो फोटो वोटो दिखाए तो उन्होंने शिनाख्त किया कि हाँ इनकी बॉडी आई है। तो अब तब हम लोग को मालूम पड़ा।
दिवा इथं राहणारे बासष्ट वर्षीय टॅक्सी चालक सुभेदार मौर्य या दुर्घटनेत गंभीर जखमी झालेत. घाटकोपरमधील राजावाडी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मृत्यूच्या दाढेतून बाहेर आलेल्या सुभेदार मौर्य यांच्या कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
पूरा पंप के ऊपर जो होर्डिंग लगा हुआ था वह होर्डिंग कारसेट पे गिर गया है और कारसेट पूरा नीचे बैठ गया है। उसके अंदर बहुत सारे लोग दब गए हैं। फिर मैंने तुरंत अपने भाई के मोबाइल पे फ़ोन किया तो उनका जो आवाज़ आ रहा था वो कहर कहर के आ रहा था, जैसे कि हाँ हाँ ऐसा वो मतलब हाँफ रहे थे। तो मैं सोचा कि मेरे भाई से बात नहीं हो पाया। फिर मैं भाई के मोबाइल से कट करके फिर जगदीश शर्मा के मोबाइल पे फ़ोन किया तो पता चला कि हाँ ये बात सही है। और फिर जो है कि वो लोग उनको एम्बुलेंस में ले करके ये राजावाड़ी हॉस्पिटल आए। जो है यहाँ पे आने के बाद अभी उनका इलाज चल रहा है। जो है।
या दुर्घटनेत गाड्यांचा अक्षरशः चुराडा झालाय. रिक्षा आणि टॅक्सी चालक आपल्या गाड्यांवरच कुटुंबाची भूक भागवत होते. पण आता गाडीच नाही तर पुढे काय, हा प्रश्न टॅक्सी चालक इक्बाल शेख यांना पडलाय.
आपकी क्या अंदर टैक्सी अभी तक फंसी हुई है या क्या है?
चौदह पंद्रह टैक्सी अभी मेरे अंदर ही है।
क्या आप दिखा सकते हैं? यहाँ से हम देख सकते हैं आपकी टैक्सी?
नहीं नहीं दिख रही ना मैडम, नहीं दिख रही टैक्सी, इधर ही यही लाइन में है अंदर।
कुछ आप मदद की दरख्वास्त करेंगे?
मदद मिल जाएगी तो बहुत अच्छी हो, क्योंकि पूरी टैक्सी हमारी टोटल लॉस हो गई।
निश्चितच जर आपण पाहिलं तर मग जी काही संपूर्ण घटना घडली त्या घटनेचे प्रत्यक्षदर्शनी आपल्यासोबत होते. काल संध्याकाळी ज्यावेळी ही घटना घडली त्या क्षणापासून हे इथेच आहे. आपल्या टॅक्सीची ती प्रतीक्षा करत आहेत. टॅक्सी जी आप त्यांची जीवनदायिनी आहे, ज्याच्यावरून ते आपलं पोट भरतात, तीच टॅक्सी आतमध्ये अडकलेली आहे, जी अद्यापही सापडलेली नाही आणि कधी मिळेल त्याचं त्यांना नुकसान भरपाई मिळेल की नाही हे देखील त्यांना माहीत नाही, शाश्वती त्याची नाही आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.